हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळे बरेच असाल. आज आपण पाहणार आहोत मस्त असा थंडी स्पेशल आणि थंडीमध्येच मिळणारं गाजरचा हलवा. जर का तुम्ही हे थंडीमध्ये नाही खाल्ले तर मग केव्हा खाणार? त्यासाठी आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असा गाजरचा हलवा, एकदम परफेक्ट मेजरमेंटसोबत. कोणी म्हणतात गा-, माझा गाजरचा हलवा लाल होत नाही, कोणी म्हणतात माझ्या गाजरच्या हलव्यावर शाईन राहत नाही, पण असं आज अजिबात होणार नाही. आपला गाजरचा हलवा एकदम शाईनवाला आणि र-, लाल कलरचा होईल. त्यामध्ये मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे की तुमचा हलवा पांढरा का होतो, लाल का होत नाही. बघू शकता माझा हलवा इथे एकदम लाल झालेला आहे, कुठेच असा पांढरा दिसत नाही आहे. त्यासाठी तुम्ही माझी पूर्ण recipe बघा. सगळ्यात आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसाल तर करून घ्या. तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब मला नवनवीन recipe टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर मग मी तुम्हाला नवनवीन recipe अपलोड केल्यावर माहिती होईल. त्यासाठी तुम्ही वरचा बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. पावभाजी बनवणार आहे, कोणाला recipe हवी आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा. सुरू करूया आपली पुढची recipe. एक किलो इतकी gajar छान अशी ग्रेट करून घेतलेली आहे. बघू शकता मी व्यवस्थित अशी ग्रेट करून घेत आहे. मी इथे पूर्णपणे gajar छान ग्रेट करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही एक किलोचा किस एवढा निघाला. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढई छान अशी गरम झाली आहे. आता मी त्यामध्ये एक वाटी तूप घालून घेते. बघू शकता मी एक वाटी तूप घालून घेतलं आहे. तूप छान गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये gajar सोडून देते. मी ग्रेट करून घेतलेला gajar टाकून घेतला आहे यामध्ये. छान असं पाच मिनटं परतून घेते आणि असं पाच मिनिट करून शिजू देते मी. बघू शकता पाच मिनिटानंतर गाजरचा छान कलर चेंज झाला आहे. आणखी मी पाच ते दहा मिनिट व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेते, कारण की gajar जोपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेत नाही किंवा त्याच्यातलं पाणी पूर्णपणे जिरून जात नाही तोपर्यंत भाजायची असते. बघा मी गाजरमधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. gajar अशी छान नरम झालेली आहे. आता मी असंच पाच मिनटं परतून घेते. बघू शकता गाजरचा कलर छान असा चेंज झालेला आहे. आणखी पाच मिनिट तसंच मी भाजून घेते. गाजरचा कलर छान असा चेंज झाला आहे, पण आणखी जेवढी छान शिजायला पाहिजे तेवढी छान शिजलेली नाही आहे, त्यामुळे आणखी मी पाच मिनिटं इथे शिजवून घेते.
बघू शकता तुम्ही, आता पाच मिनिटानंतर मी त्यामध्ये तो सिक्रेट जो म्हणत होती तो ॲड करून घेत आहे. सिक्रेट म्हणजे दुसरं काही नाही, मस्तपैकी आपल्या घरच्या दुधावरची दुधावरची साय. बघू शकता मी इथे एक ते दीड वाटी इतकी घरच्या दुधावरची फ्रेश साय टाकून घेतलेली आहे. तीच आहे यामधली मेन सिक्रेट. आपण जर यामध्ये दूध ॲड केला असता तर दूध आपल्या हलव्याचा कलर पांढरा झाला असता. म्हणून दुधाऐवजी तुम्ही कधीही हलव्यामध्ये साय वापरून बघा, आपल्या हलव्याचा कलर चेंज होणार नाही आणि तुमच्या हलव्याला एकदम अशी चमक शाईन असेल. बघू शकता इथे मी दीड वाटी इतकं साय टाकून घेतलेलं आहे. एकदम फ्रेश साय आहे ही. आता मी व्यवस्थित अशी पाच ते दहा मिनिट मिक्स करून घेते आणि छान असं पूर्णपणे तूप सुटेपर्यंत शिजवून घेते. बघू शकता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाच ते दहा मिनटं शिजवूनही घेतलं आहे. आपल्या गाजरचा थोडं कलर चेंज झालेला आहे, आणखी यामध्ये तूप सुटलेलं नाही आहे. पण आता मी या वेळेवर यामध्ये एक वाटी इतकं साखर ॲड करून घेते. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे किंवा तुमचा गाजरचा हलवा आहे जेवढा आहे त्या हिशोबाने ॲड करून घ्या. मी यामध्ये माझी एक किलो gajar होती त्याप्रमाणे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. जास्त गोडही नाही होणार आणि जास्त फिकही नाही, एकदम मीडियम बॅलेन्स राहील. जोपर्यंत आपला gajar तिकडे शिजत आहे तोपर्यंत मी इकडे ड्रायफ्रूट्स कट करून घेते. बघू शकता आपल्या हलव्याला छान असं तूप सुटलेलं आहे. आता मी त्यावरून आपले कापून घेतलेले बारीक बारीक ड्रायफ्रूट्स सोडून देते. बघा मी इथे पूर्ण ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आणखी पाच ते दहा मिनिट त्याला असंच मी फिरवत शिजवून घेते. जोपर्यंत व्यवस्थित आपल्या हलव्याला तूप सुटत नाही तोपर्यंत आपण आपला हलवा बंद करायचा नाही. जर त्यामध्ये दुधाचा अंश असेल किंवा पाणी असेल तर आपला हलवा खायला चविष्ट लागत नाही. म्हणून मी याला पूर्णपणे ते तूप सुटेपर्यंत शिजवून घेते. बघू शकता आपला हलवा एकदम असा तूप सुटलेला आहे. आता मी त्यामध्ये बारीक वाटून घेतलेली इलायची पावडर टाकून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही किती छान आपल्या हलव्याला तूप सुटलेलं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते. तुमच्याही सोबत असं होत होतं का की तुमचा पण हलवा पांढरा दिसत होता आणि तुम्ही आजपर्यंत दूध ॲड करत होते हलव्यामध्ये? तर आज ही माझी recipe गाजरचा सीझन जाण्याच्या आधी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचा हलवा कसा बन. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.